एकता ज्वेलर्स तर्फे चांदीचे नाणे तुम्हाला बघ जिंकण्याची सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे तुमच्या सर्वांसाठी. ते म्हणजे कसे, मी तुम्हाला तीन प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचं अचूक उत्तर जो देणार आहे त्याला एकता ज्वेलर्स तर्फे चांदीचं नाणं देण्यात येणार आहे. प्रश्न मी इथेच विचारणार आहे लगेच, आणि लगेच जर तुम्ही त्या प्रश्नाची अचूक उत्तर दिले तीन प्रश्नांची तर तुम्हाला एक चांदीचं नाणं इथे गिफ्ट देणार आहे. तशी मी तीन चांदीचे नाणे सोबत घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर एक आपण लकी ड्रॉ काढणार आहे, ज्याचं पॅम्पलेट म्हणजे ज्याचं कुपन मी आता सर्वांनाच देणार आहे इथे उपस्थित महिलांना. तुम्हाला ते कुपन घ्यायचं आहे, त्यावर तुमची माहिती लिहायची आहे आणि एक डब्बा मी इथे बॉक्स इथे ठेवणार आहे, त्या बॉक्समध्ये तुम्हाला ते कुपन टाकायचं आहे. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस तारखेला एक मोठं सोडत निघणार आहे, म्हणजे लकी ड्रॉ निघणार आहे. त्या लकी ड्रॉ मध्ये तुम्हाला सोन्याचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी आहे, ते म्हणजे अकोल्याला. इथे सर्वांना आपण ते कुपन देणार आहे. ते कुपन तुम्ही घ्यायचं आहे, त्यामध्ये तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर लिहून द्यायचा. त्यानंतर ते खालचं जे कुपन आहे ते फाटते, ते वेगळं वेगळं होते, तर ते खालचं कुपन कापायचं आणि या बॉक्समध्ये टाकायचं आणि वरचं जे कुपन आहे ते तुमच्या जवळच ठेवायचं. जेव्हा लकी ड्रॉ निघणार तेव्हा ते सोबत घेऊन यायचं आहे अकोल्याला एकता ज्वेलर्स मध्ये. त्यांना माहिती आहे अकोल्याचे आराध्य दैवत काय आहे? तर अकोल्याचे आराध्य दैवत राजराजेश्वर भगवान आहेत. तर सर्वात पहिला प्रश्न विचारते, अकोल्यात जे टॉवर आहे त्याचं नाव काय आहे?
सुंदराबाई खंडेलवाल टॉवर.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, अचूक उत्तर दिलेलं आहे. आणि दुसरा प्रश्न विचारते, इकडे येऊन उभा राहून जातो. संस्थानांची नावं सांगायची आहेत. मागून सर दिसतायत, सर चार संस्थान कोणाला माहिती आहे?
हो. चंडिका देवी, भगादेवी, एकच कुरणखेड
चार वेगवेगळ्या याची नावं.
आणि रुद्रायणी.
इंद्राच्या वाहनाचे नाव काय होते? नाव होतं ना त्याला स्पेशालिटी. विष्णूचे जे अवतार आहेत तर त्यांची नावं माहिती आहेत का? कुठलेही पाच नावं.
एकच उत्तर पाहिजे फक्त, चांदीचं नाणं ताईंचं होणार आहे, फक्त एक उत्तर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. बरोबर उत्तर आहे ताईंचं. साठी ताईंना चांदीचा शिक्का भेटलेला आहे एकता ज्वेलर्स कडून. शिखांचे जे प्रसिद्ध प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे हरमंदिर साहिब कुठे आहे?
अमृतसर.
ताईंचं बरोबर उत्तर आहे. ताईंना सुद्धा एक चांदीचा शिक्का भेटत आहे. जोर
एकोणतीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
बरोबर उत्तर आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तिच्यासाठी. तिला चांदीचा शिक्का भेटलेला आहे. हा आपला शेवटचा चांदीचा शिक्का होता. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बाळासाठी. तुझं नाव काय बाळा?
पायल गणेश काळे.
म्हणून म्हणतो.